होऊ शकतो. आणि म्हणून माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींना एवढंच सांगायचं की you follow your passion. हे नक्कीच आहे की दे रे हरी पलंगावरी असं कधी होत नाही. आपल्याला सगळ्यांना कष्ट केल्यानंतरच हे यश मिळत असतं आणि त्यामुळे पुढच्या काळातही आपण अशाच पद्धतीनं कष्ट करत. मला या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांना सुद्धा सांगायचं की शिक्षणाला महत्व मराठवाड्यामध्ये आपण दिलं पाहिजे. यासाठी दिलं पाहिजे की शिक्षणच खऱ्या अर्थाने आपल्या समाजाच्या समृद्धीचा, सामर्थ्याचा जर पॅरामीटर काही असेल, काही मापक असेल, काही मानक असेल तर ते शिक्षणच. किती समाजातला बांधव आमचा शिक्षित आहे त्यावर समाज किती प्रगत आहे ते त्या ठिकाणी लक्षात येते. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा एक चांगलं वाक्य सांगितलंय की तुम्ही मला युवकांच्या ओठावरचं गाणं सांगा आणि मी त्या देशाचं भवितव्य सांगेल, भविष्य सांगेल. कारण युवकांचं, युवतींचं जे खऱ्या अर्थाने कर्तृत्व आहे, त्यांची जी वर्तणूक आहे त्यावरच देशाचं भवितव्य ठरणार. आणि त्यामुळे आपण अधिक उद्या आपल्याला असं म्हणता येईल की खऱ्या अर्थाने नॉलेज बेस्ड सोसायटी, अशा पद्धतीची सोसायटी पुढच्या काळात आता आपल्याला अपेक्षित आहे. आणि त्यामुळे पवार साहेब नेहमी सांगतात सगळ्यांना की दोन तीन मुलं असतील तर सगळ्यांना शेतीत टाकून आपण अल्पभूधारक होऊ नका, तर जो हुशार असेल, चांगला इच्छित शिक्षित शिक्षण शिक्षण घेऊ इच्छित असेल त्याला शिक्षणही दिलं पाहिजे, एखाद्याला व्यवसायातही टाकलं पाहिजे आणि मग कुणाला तरी शेती दिलं पाहिजे. या पद्धतीचं विगतवारी करण्याचं काम आपण करावं आणि त्या पद्धतीची वाटचाल पुढच्या काळातही आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शिक्षणाला महत्व द्या एवढंच मला आजच्या या निमित्ताने आपल्या सगळ्या उपस्थित पैठण ग्राम ग्रामीण भागातील आमच्या सगळ्या पालकांना, शेतकरी बांधवांना सगळ्यांना सांगायचं. आजच्या या निमित्ताने मी अधिक यावर बोलण्यापेक्षा एवढंच सांगेल की शिक्षणातली गुणवत्ता सुधारण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. गुणवत्ता हा सगळ्यात महत्वाचा विषय. आज इथं रोजगार हमी योजनेला जर एखादा एम ए झालेला, शिक्षण झालेला मुलगा जर रोजगार हमी योजनेच्या कामावर जात असेल तर शिक्षणाची खूप अधोगती झालेली असं म्हणता येईल. आज कितीतरी लोक जाऊ जाऊ शकतात किंवा जात आहेत ही परिस्थिती आहे, त्याचं कारण शिक्षणाची अधोगती झालेली आहे. आणि म्हणून दर्जेदार शिक्षण मिळणं हा फार महत्वाचा विषय आणि त्यातच शक्ती आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळात मी मुद्दाम या निमित्ताने सांगेल की सांगितलं जात आहे की आम्ही शिक्षण मोफत करतोय, भावाला देतोय, बहिणीला देतोय. मला असं वाटतं की त्यापेक्षा दर्जेदार शिक्षण कसं देता येईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज तुम्ही मला इथं बसलेले अनेक सरपंच असतील, ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील, वर मंचावर बसलेले लोक आहेत, मला सांगा आपल्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळेची परिस्थिती काय? अक्षरशः शाळेला सुप्रियाताईंना मला सांगायचं की शाळा इथं आजही बऱ्याच शाळा वरांड्यात भराव्या लागतात.
झाडाखाली बसवावे लागतात. एका खोलीमध्ये दोन वर्ग भरावे लागतात, पहिली आणि दुसरी आणि तिसरी आणि चौथी दुसऱ्या वर्ग दुसऱ्या खोलीत भरते. म्हणजे एकीकडे शिक्षणाची ही दुर्दशा आहे आणि दुसरीकडे आपण असं म्हणतो की नाही नाही आम्ही शिक्षण मोफत देतोय. आणि ते मोफत द्यायचं ते द्या, आपण मुख्य अगोदर प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षणाचा सुद्धा दर्जा सुधारा. हे जे काही आज शिकलेल्या लोकांना रोजगार हमी योजनेवर जावं लागतंय ती परिस्थिती बदला. आज इंजिनियर झालेला मुलगा, बीई झालेला मुलगा, त्याला जर दहा हजार रुपये म्हणजे रोजंदारीच्या पगारावर जावं लागतं अशा पद्धतीचा जर का त्याला पगार मिळत असेल तर मला वाटतं शिक्षणाचा हा खूप मोठा दर्जेच्या दृष्टिकोनातून चिंतन करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने शिकलेल्या माणसाला कुठेतरी डिग्निटी किंवा त्याला सन्मान मिळाला पाहिजे, त्याला योग्य पद्धतीचा पगारही मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्याची जीवनमान सुद्धा सुधारलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या ज्या काही फसव्या गोष्टी आहेत, आज काय सांगितलं, आम्ही आमच्या बहिणीला पंधराशे रुपये महिना, बऱ्याच अटी शर्ती आहेत त्या, शासकीय योजना असतील.